पंच हत्याची व्हिडिओ व्हायरल झाली होती ज्याच्या भरपूर नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल रोष उत्पन्न झाला होता त्याची त्याच दिवशी पोलिसांनी स्वतःहून त्याच्यावर ॲक्शन घेतला होता आणि स्वतःहून पोलिस फिर्यादी होऊन एफ आय आर त्याच दिवशी दाखल करण्यात आली होती नंतर त्याच्यामध्ये नवीन बी एन एस ची एकशे अकरा कलम पण ॲड करण्यात आली त्या केसला स्ट्रोंग करण्याबद्दल कारण तो एक ऑर्गनाइज्ड गँग होता त्यामुळे करण्यात आले त्याचा मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी चार पाच दिवसापासून पोलिसांची सतत प्रयत्न सुरू होता त्यामध्ये पोलीस टीम पाहणी पाथरी मानवत फुलकाबाद सिल्लोड इव्हन हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजनी घनसावंगी वरती हासनाबाद हा सर्व परिसरामध्ये भरपूर शोध घेतला त्यामध्ये काल आम्हाला पहिला ब्रेक थ्रू भेटला एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली आणि त्या लिंकला पुढे घेऊन त्यामध्ये मुख्य आरोपी अस्लम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती एक महिलाकडे येणार आहे आणि त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि तीन आरोपीला आज अटक करू त्यामध्ये असलम कुरेशी व्हिडिओमध्ये दिसणार त्यासोबत सोफियान कुरेशी तसेच हे आरोपीला मदत करणार आहेत रांझणीचा यासीन कुरेशी असे तीन आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे आज, के आज सकाळी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केल्यानंतर माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे आता आमचा सगळा पुढचा तपास ही घटना नेमकी एक्झॅक्टली कधी कधीची आहे कुठे झालेली आहे एक्झॅक्ट घटनास्थळ नंतर त्यामध्ये कुठल्या मोबाईलमध्ये शूड ओरिजिनल व्हिडिओ प्राप्त करणार असो हे गोवंश कुठून आला हे सगळ्या पॉईंटवर तपास आता त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पुढच्या चार दिवशी पोलीस करणार आहे आणि एक टफ केस होता आणि त्यामध्ये बाजार पोलीस स्टेशन आणि एम सी बी हे दोघांची टीम्स पाच ते सहा टीमनी चार वर्षामध्ये खूप मेहनत घेतली ए वाय एस पी कुलकर्णी साहेब आणि एडिशनल एस पी आयुष याचा सतत पाठपुरावा करत होते आणि याचा एक लॉजिकल कनक्लुजन आम्हाला काल रात्री किंवा आज सकाळी त्याच्यामध्ये भेटलेला आहे त्याचा जुना भरपूर रेकॉर्ड आहे दहा ते ग्या केसेसीस आहे भरपूर केसी त्याचे सुटलेले आहे आणि एक केस सेजन नए प्रविष्ट आए राइटिंग में तीन अटक अटक चार आ, हाँ। आ, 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 हमने किया है हमारी टीम का ही सर्च कर रही थी पर्वनी में ढूंढ रही थी मानवता पात्री अलग अलग जगह पे उसको अटक करने में सक्सेस मिला है फाइनली यानी जो मी सांगित तो ना जो हमारे एक लिंक साफ़ डल होगा पहले लिंक लो के